महिला की पुरुष, कोण जास्त भांडकुदळ? संशोधनातून आश्चर्यकारक माहिती समोर. संशोधनात नेमकं काय म्हटलंय? बायका या भांडकुदळ असतात, कजाग असतात, त्याच जास्त भांडतात अशी सर्वांची वर्षानुवर्षाची समजूत. मुळात बायकांबद्दलचा पुरुष वर्गाचा हा पारंपरिक दृष्टिकोन. मात्र आता आम्ही तुम्हाला असं काही सांगणार आहोत की ज्यामुळे तुमचा हा भ्रम दूर होईल आणि हे संशोधनांती सिद्ध झालेलं असल्यानं तुम्हाला त्यावर विश्वास ठेवावाच लागेल. मात्र आता काय आहे हे संशोधन आणि काय आहे या संशोधनाचा निष्कर्ष ते पाहूयात. स्कॉटलंडच्या सेंट अँड्र्यू विद्यापीठानं रिलेशनमधील एकशे चार महिला आणि पुरुषांवर संशोधन केलं. यात स्पर्धात्मक खेळ आणि वर्तणुकीची तपासणी केली. या जोड्यांमध्ये सत्तर टक्के पुरुषांनी तर केवळ तीस टक्के महिलांनी भांडणाची सुरुवात केल्याचं समोर आलं. महिला भांडणाची सुरुवात करणं टाळतात, मात्र भांडण सुरू झाल्यास आक्रमक प्रत्युत्तर देतात हे या संशोधनातून आढळून आले. हे निष्कर्ष ऐकून बसला ना धक्का? त्यामुळे जर सत्तर टक्के पुरुष भांडणाला सुरुवात करत असतील तर आता पुरुषांनी महिलांवर भांडखोर असल्याचा शिक्का मारणं टाळायला हवं. एवढंच नाही तर कधी कधी नात्यात पुरुष आणि महिलांनीही शांतता राखून वाद टाळण्याचा प्रयत्न करायला हवा.